आता आपण कुठं जाणार आहे? कुठं जाणार आहे आता?
आता आपण दिसेलच तुम्हाला तिथे जाते, सांगणार नाही.
सस्पेन्स, सस्पेन्स, कालपासून सस्पेन्स. सो गाईज, आता तुम्हाला अंदाज आलाच असेल की आम्ही कुठे आलो आता. आम्ही आलो आता JUHU बीचला फिरायला. आता बघू काय काय फिरता येईल, बघता येईल. आपले रिक्षावाले पण इथं थांबलेत. पे होत आहे, पैसे होत आहेत, पे दादा करतोय. सो आनंदाचे क्षण असे वाया घालवू नका. फिरायला गेलाय, फिरत राहा, आनंद घेत राहा. आणि आता दादा घेऊन आलाय आपल्याला. सस्पेन्स जो होता तो तुटलेला आहे. <laughs> दादा घेऊन आला आता JUHU बीचला. सिद्धिविनायक मंदिरात आम्ही शूटिंग करणार होतो, पण तिथले ते वॉचमन म्हणले की शूटिंग अलाउड नाही आहे. आणि बघा, इथनं विमान बघा किती जवळ जाते. बाय. तर मी सांगत होतो तुम्हाला की आम्ही सिद्धिविनायक मंदिरात पण शूट करणार होतो मी, बट तिथले ते संरक्षक जे असतात ते म्हणाले की मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मग करता आलं नाही. तरी बघू, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे असाच. सो बघू शकता तुम्ही, JUHU बीचवर आलो आहे. थोडा आता दादाला रील शूट करून हवं आहे, ते रील शूट करू. आणि ID मी मेन्शन केलं आहे, त्या IDला फॉलो करा आणि माझ्या पण IDला फॉलो करा. आंघोळ बिंघोळ करायची का? हो का रे? गाईज, विजिट करा. माझे हॉस्टेलवरचे मित्र पण आज फिरायला गेले आणि आज मी पण इथं फिरायला आलोय. जागा वेगवेगळी, ठिकाण वेगवेगळं आहे, बाकी माहोल सेम आहे सगळा. ते पण कुठेतरी समुद्रकाठी गेलेत, मी पण इथे समुद्रकाठी आलोय. तुम्ही तिकडे एन्जॉय करा, मी इकडे एन्जॉय करतो. सो गाईज, असं आहे हे बीच, JUHU beach, JUHU beach. ते माझ्या मते मी लहानपणापासून जसं ऐकतोय त्याप्रमाणे की इथं सेलिब्रिटींची घर जवळ असतात ना. मला दादानीच सांगितलं हे. मी लहान असतो बोटिंग, बोटिंग.
जिंदगी के सफर में गुजर जाते हैं जो मकान वो.
फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. जिंदगी के सफर में गुजर जाते जो मकान, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, फूल खिलते हैं, लोग मिलते हैं, मगर पतझड़ में जो फूल मुरझा जाते हैं, वो बहारों के आने से खिलते नहीं. कुछ लोग यूं ही जो बिछड़ जाते हैं, वो हजारों के आने से मिलते नहीं.
ओहो ओहो ओहो.
हा हा, दादरची फेमस लस्सी आहे, नक्षत्र मॉलच्या समोर.
Guys, enjoy lassi. So guys, आम्ही आलो आता घरी. खूप थकल्यासारखं झालं जरा. आवरायची बॅग, आता आज रात्री निघायचं आहे. तो पण ब्लॉग तुम्हाला दिसेलच, तो पण ब्लॉग बघा. पुढचे सगळे ब्लॉग बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सबस्क्रायबर वाढवा, मी ब्लॉग वाढवत राहतो. आणि बाकी काही नाही. Yes, like, share, subscribe.
अशा तऱ्हेने श्रीचं मुंबई दर्शन झालंय आणि श्री आता परत परतीच्या प्रवासाला निघाला आहे. तर याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चालतंय.
चल.